Shailaja's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला गव्हाच्या रव्यापासून कुरडई बनवायची, त्याची कृती बघायची. बरेच गव्हाची कुरडई करायला बराच त्रास होतो. तर मिक्सरमधून फिरवल्यावर तो चोथा पाण्यातनं चोळून चोळून तो पिळून काढावा लागतो. हा सगळा त्रास यात वाचतो. बहुतेक समाजातल्या स्त्रिया आता कुठेतरी जॉब करणाऱ्या, नोकरी करणाऱ्या असतात आणि एवढ्याला वेळ देणं त्यांना शक्य होत नाही. तर ह्या कुरडया त्यांच्यासाठी सोयीच्या आणि सहज सुलभ होतात. चव तीच राहते, चवीत यात काही फरक पडणार नाही. आता आपण याची कृती बघणार आहे. तर आता मी या पातेल्याने, हे साधारण 1 किलोचं पातेलं आहे, तर मी हा रवा चाळून घेतली. या कुरडईसाठी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवा नाही घ्यायचा. हा मी साधारण 1.5 पातेलं रवा घेतलेला आहे. रव्याच्या चाळणीने हा रवा चाळलेला आहे. आता हा भिजवण्यासाठी आपण मोठ्या भांड्यात घ्यायचा आहे हा रवा. यासाठी मी मोठं पातेलं घेतलंय. रवा हा पाण्यात चांगला फुगतो, त्यामुळे त्याला फुगण्यासाठी जागा ठेवायला लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायला लागेल. आता या रव्यात आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि या झाऱ्याने आपण ते हलवतोय, म्हणजे कुठेही असं घट्ट गुठळी काही होणार नाही.
हा रवा हलवून हलवून आपण सगळा सारखा करतोय. या रव्याच्या वर साधारण एक 4 बोटं तरी राहील एवढं पाणी यात आपल्याला ठेवायचं. एक दिवस हा रवा आपण भिजत घातलाय, त्यात पाणी जास्त ठेवलेलं आहे. आता आज तो रवा मैद्याच्या चाळणीने आपण गाळून घेतोय. गव्हाच्या कुरडया करताना ते गहू मिक्सरला फिरवायला लागतात आणि ते परत पाण्यातून सगळं तो कोंडा चाळून बाजूला काढावा लागतो. तो त्रास या ह्याच्यात वाचतोय. वर्षासाठी साठवणीच्या कुरडयांसाठी हा रवा आपण भिजत घातलेला आहे. आज तो आपण गाळून ठेवलेला आहे आणि आता उद्या लगेच त्याच्या आपल्याला कुरडया करता येणार आहे. आता हा चीक मी हा गाळलेला रवा सगळा मी एका बाजूला, परवाला हा रवा भिजत घातलेला आहे. काल तो चाळणीने सगळा गाळून घेतलेला. आता आज तो आपल्याला चीक शिजवायचा आहे. त्यासाठी हे जे वरचं वरचं नुसतं पाणी आहे ते आपण बाजूला काढतोय. हे पाणी आपण बाजूला काढलेलं आहे. आता या पाण्यात घालण्यासाठी आपण तुरटीची लाही करून घेतोय. आता ही तुरटीची लाही होत आलेली आपण बघतोय.
या काही जणांचा असा समज असतो की रव्याच्या कुरडईमध्ये म्हणजे चव नीट येणार नाही किंवा कष्ट कमी म्हणून तिचं क्वालिटी किंवा गुण कमी राहतील, असं काही नाही आहे. तर ही याच्यात गव्हाच्या कुरडईसारखी त्याची चव पण कायम राहते. आता ही तुरटीची लाही झालेली आहे, ही आपण काढून ही पातेल्यात टाकलेली आहे. आता ते चीक शिजवण्यासाठी ज्या भांड्याने आपण रवा घेतला आहे, पातेलं, 1.5 पातेलं आपण यांनी रवा घेतला आहे, तेवढंच पाणी आपण या मोठ्या भांड्यात घालायचं आहे. हे 1.5 पातेलं पाणी आपण घातलेलं आहे आणि या राहिलेल्या पाण्यावर आपण आता झाकण ठेवतोय. या पातेल्यात आपण मीठ 2 ते 2.5 चमचे मीठ घातलेलं आहे. यात आता आपण तेल घालतोय, एक 3 चमचे तेल घातलेलं आहे. शेगडीवर मी हे मोठ्या पातेल्यात ते पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी उकळलेलं आहे. हे जे वरचं पाणी काढून घेतलं आहे आपण, हा खालचा चीक हा असा आपण हलवून घेतोय. हा खाली गच्च बसलेला दिसतोय, तो चमच्याने उकरायला पाहिजे. तो चमच्याने उकरला म्हणजे शिजताना तो नीट शिजेल आणि गाठी होणार नाही. त्याच्या खाली गच्च बसलेलं आहे हे रव्याचं, ते काढून घ्यायचं आपल्याला. हा जो हलवलेला चीक आहे हा मी पाण्यात ओतते आणि आता हे चमच्याने आपण हलवायचे. हे खाली जळू नये म्हणून याच्यावर मी आधी हा दुसरा तवा ठेवते आणि त्याच्यावर मी हे पातेलं ठेवणार आहे.
आता हा चीक शिजलेला आहे, आपण बघतोय. आता हा सोऱ्यात घालून त्याच्या आपण कुरडया घालणार आहे. आता याच्या कुरडया घालतोय. हे नमुन्यासाठी मी एक 3-4 कुरडया घातलेल्या दाखवते. हे चीक मऊ शिजलेलं असल्यामुळे कुरडई घालायला अजिबात जोर लागत नाही. कुरडईचा चीक शिजवताना जर तो घट्ट वाटला तर उकळलेलं पाणी जादा ठेवलेलं आहे त्यातलं पेल्याने हळूहळू थोडं थोडं पाणी घालून तो चीक हलवायचा आहे आणि त्याला वाफा आणायचा आहे आणि जरा मऊसर चीक होईपर्यंत तसं करायचं आहे आपण. आजच्या ह्याच्यात 1 किंवा 2 पेले पाणी, मी 1-2 पेले पाणी त्यात थोडं थोडं करून मिसळलं आहे. चीक शिजल्यावर त्याचा रंग बदललेला आपण बघतोय आणि त्या कुरडया घातल्यावर वाळल्यावर या कुरडया अशा तयार झालेल्या आपल्याला दिसत आहेत. ही कुरडई अतिशय हिची तार बारीक आहे आणि ही हलकी आणि कुरकुरीत आहे एकदम. आता ही तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. आता मी कुरडई यात तळते. ही कुरडई पटकन फुलली आहे बघा, आपण बघतोय. आणि ही लगेच पलटून पटकन धाऱ्यावर घ्यायची आहे, नाहीतर ती लाल व्हायला वेळ लागणार नाही. मी तेल टाकल्यामुळे मी गॅस आता जरा बारीक केलेला आहे. या 3-4 कुरडया मी आपल्याला तळून दाखवले. ही कुरडई अजिबात जाड नाही, अतिशय शेवेसारखी बारीक अशी ही कुरडई होतीये. खायला कुरकुरीत आणि हलकी लागते आणि स्वादिष्ट पण आहे. तर अशा रीतीने गव्हाच्या रव्याच्या, बारीक रव्याच्या या कुरडया आपण केलेल्या आहेत. या जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुन्हा आमचे पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.